हॅलो, Komal A Vlogsमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ऑफिसवरून आल्यानंतर आता मस्त उजेड असतो बाहेर. परत थंडी चालू झाली की घरी येईपर्यंत पूर्ण अंधार झालेला असतो. मग मस्त बाल्कनीमध्ये आले आणि कपडे सुकायला टाकलेले होते काल, पण ते काय सुकलेलेच नव्हते जास्त कपडे असल्यामुळे. मग त्यामुळे म्हटलं ते उद्याच काढूयात. त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती मला. तर ही बघा, ही तुम्ही म्हणताल ही rack बाहेर का ठेवली आहे, तर ती ॲक्च्युली मी SSच्या ट्रॉल्या बनवून घेतल्या होत्या मागे. मग ही rack रिकामी झाली होती. म्हटलं आता हिचं काय करावं, तर मग आम्ही इथे बाल्कनीमध्ये ठेवली होती आणि कुंड्या दिसल्या, मग त्या कुंड्या देखील त्याच्यावर ठेवून दिल्या. तर कशा दिसतात मला कमेंट करून नक्की सांगा. ऑलरेडी घरामध्ये 8 ते 10 मनी plant आहेत, तरी आणखी याच्यामध्ये 5 ते 6 रोप नवीन लावली आहेत. त्यानंतर ती तयार झाली की परत त्याचं रिपॉटिंग करणार सेपरेट प्लांटरमध्ये नवीन. आणि बघा हे झाडांची ग्रोथ इकडे आल्यानंतर एवढी छान झाली होती. आम्ही नवीन घरात शिफ्ट झाल्यानंतर ॲक्च्युली आम्ही ह्या कुंड्या फेकूनच देणार होतो, म्हणजे झाडे सुकवून त्या टाकून देणार होतो, पण त्यांची ग्रोथ एवढी छान झाली की ते टाकून द्यावेच वाटले नाही. त्यानंतर आजच्या बिस्किट न खाता सकाळची चपाती होती ती तूप लावून गरम केली आणि चहा चपाती खाल्ली. आणि मग चहा चपाती खाल्ल्यावर मग काही भूकच नव्हती. म्हटलं आता स्वयंपाक देखील लेट केला तरी चालेल. त्यानंतर म्हटलं माझं मग त्यामुळे स्वयंपाक लेट होणार होता, मग त्यामुळे म्हटलं माझं 2-3 दिवसापासूनचं काम पेंडिंग होतं. कांदे आणून ठेवले होते, पण मला हे साफ करून घ्यायचं होतं, पण त्याच्यामुळे मग ते कांदे देखील ठेवणं झालं नाही, वेळच मिळत नव्हता. त्यानंतर म्हटलं पहिले जुने कांदे साफ करून घ्यावेत. प्रत्येक संडेला मी ते चेक करत असते, कारण मग जॉबला जात असताना लक्षच राहत नाही त्याच्याकडे. रेग्युलर आपल्याला एक कांदा लागला की काढतो, परत तसंच ठेवून देतो. मग एक कांदा खराब झाला की सगळेच कांदे खराब होतात. त्यानंतर माझ्याकडे बिर्याणीचे बॉक्स होते, मग बघा मी त्याच्यामध्ये एक साईडला खराब कांदे काढले, एक साईडला चांगले कांदे काढले, जेणेकरून खाली पसारा होणार नाही. कारण आपल्याला काम करायला काहीच वाटत नाही, पण जेव्हा नंतरचा पसारा आवरायची वेळ येते ना तेव्हा खूप जास्त इरिटेट होतं. मग त्यानंतर सगळं ते व्यवस्थित ठेवलं सेपरेट करून आणि ओल्या कपड्याने पुसून घेतलं आणि थोडंसं ते ड्राय झाल्यानंतर कांदे व्यवस्थित भरून ठेवले आणि मस्त. त्यानंतर मग माझ्याकडे लसूण होता, तो लसूण देखील निवडून घेतला. खालच्या कपामध्ये कांदे आणि हे सगळं करत असताना माझ्या लक्षात आलं की बटाटे संपलेले आहेत, उद्या येताना मला घेऊन यावे लागतील. त्यानंतर लसूण वगैरे निवडून ठेवला आणि खाली बघा मी ती पिशवी ठेवली आहे, जेणेकरून अजिबात पसारा होत नाही आणि खाली अजिबात मग नंतर फक्त थोडासा झाडू मारला की सगळं व्यवस्थित होऊन जातं. त्यानंतर वरती हा कढीपत्ता आहे सुकवलेला. त्यानंतर तुम्हाला वाटत असेल की हे स्टँड कसलं आहे, तर बघा त्याच्यावरती मी हे कर्टन होते जुने, जुन्या इथे आम्ही राहायचो तेव्हा हे कर्टन लावलेले होते, तर मी त्याचा असा यूज केला आहे. असं ते फर्निचरचा बॉक्स केल्यासारखाच वाटतो. ॲक्च्युली ते खरं तसं बघायला गेलं तर ती एसच्या ट्रॉली आम्ही केल्या होत्या ना, तेव्हा ते एक्स्ट्रा झालं होतं, ते ते तिथं बसलंच नाही, मग त्याला आम्ही व्हील्स लावून घेतले होते, त्याच्यामध्ये हा सेट होता. तर मग आम्ही काय केलं, तो जुगाड केला एक आणि हा सेट इथे वरती लावला आणि त्याच्यामध्ये मस्त सगळ्या बरण्या ठेवून दिल्या. आता ते मी बरण्या चेंज करणार आहे, पण सध्या तात्पुरत्या ह्या ठेवून दिल्या. साखर वगैरे जे आपल्याला असं हँडी लागतं ना सकाळी सकाळी पटकन काम करण्यासाठी, ते सगळं तिथे ठेवून दिलं.
चहा चपाती खाल्ल्यामुळं काही जास्ती भूक नव्हती. मग कढी आणि राईस करायचा होता मला. मग राईसचं ती बरणी काढली तर लक्षात आलं की ते संपलेलं आहे. मग म्हटलं आता काढतानाच ती भरून ठेवावं, जेणेकरून मग परत नेक्स्ट टाईम सकाळी सपोज कधी राईस लागला तर मग पटकन तो लगेच मला त्या बरणीतून काढता येईल, नाही तर परत ही पिशवी काढा, ही ठेवलेली असते आतमध्ये खूप. मग ते देखील करून घेतलं आणि मस्त त्यानंतर कढी भात केला. मग कढी आणि राईस होईपर्यंत म्हटलं जेवढे भांडे होते तेवढे पहिले भांडे क्लीन करून घ्यावे. बाकी काही काम करायला कंटाळा येत नाही, पण भांडे घासायचे म्हटलं ना, आणि सकाळी काय होतं कधी कधी जायला उशीर होतं, लेट उठणं झालं ना मग स्वयंपाकाला लेट होतं, मग भांड्यांना लेट होतं, मग ते भांडे कधी कधी तसेच राहून जातात. मग घरी आलं की घरी असं कसं किचन मस्त फ्रेश असेल ना आल्यानंतर तर स्वयंपाक करायला काहीच वाटत नाही, पण असा पसारा असेल ना तर खूप जास्त कंटाळा येतो. त्यानंतर मग पटपट भांडे क्लीन करून घेतले. तुम्ही बघू शकता किती मस्त क्लीन झालं आहे. त्यानंतर मग मी जेवण केलं.
कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.